राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
कंपोस्ट खड्डा भरू आणि गाव स्वच्छ ठेवू अभियानाचा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते शुभारंभ. प्रत्येकाने घनकचरा व्यवस्थापन आणि स्वच्छतेला प्राथमिकता द्यावी, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. कोल्हापूर, दिनांक एक. आजच्या काळात प्रत्येकजण स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असल्याचं आपण पाहत आहोत. महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आणि प्रत्येक नागरिकाच्या उत्कर्षासाठी संकल्प करताना घनकचरा व्यवस्थापन आणि स्वच्छता या महत्त्वाच्या विषयांना प्राथमिकता द्यावी, असे आवाहन सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं आहे. जिल्हा पाणी आणि स्वच्छता मिशन कोल्हापूर अंतर्गत स्वच्छ भारत मिशन टप्पा दोन अंतर्गत भुदरगड पंचायत समितीच्या वतीनं कुरगावात कंपोस्ट खड्डा भरू आणि गाव स्वच्छ ठेवू या राज्यस्तरीय शाश्वत स्वच्छता उपक्रमाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते झाला. यावेळी पाणी आणि स्वच्छता उपमुख्य कार्यकारी अधिकारी माधुरी परीट, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी पंकज जाधव, गोकुळचे संचालक नंदकुमार डेंगे, सरपंच मदनदादा पाटील, माजी उपसभापती पंचायत समिती भुदरगड अजितदादा देसाई, उपसरपंच संदीप हळदकर यांच्यासह स्थानिक पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. आणि या प्रसंगी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी म्हटलं आहे की हे अभियान अधिक चांगल्या आणि यशस्वी पद्धतीने यशस्वी करण्यासाठी, प्रभावी करण्यासाठी आपण सगळ्यांनी संकल्प करूया. आपल्या गावात, घरात, परड्यात, व्यवसायाच्या ठिकाणी त्याचा वापर करावा. यामध्ये स्वच्छतेचे सर्व मापदंड पूर्ण होतील. राज्यभर राबवण्यात येणाऱ्या या मोहिमेला पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवात झालेली आहे. जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्तीला विकासाच्या प्रक्रियेत सामावून घेऊन अशा प्रकारच्या प्रत्येक अभियानातून पुढे जाता येईल. स्वच्छतेसंबंधी प्रशिक्षण आयोजित करून जिथे चांगले काम झाले आहे तिथे सहभागींना भेटी देण्यासाठी नेलं जाऊ शकतं. उपमुख्य कार्यकारी अधिकारी माधुरी परीट यांनी प्रास्ताविक केलं आणि त्यांनी म्हटलं आहे की या अभियानाचा उद्देश म्हणजे गावातील शाश्वत घनकचरा व्यवस्थापन, नाडेप खड्डे आणि प्लास्टिक केज उपलब्ध करून देण्यात आलं आहे आणि या सुविधा पूर्णपणे कार्यान्वित करण्यात येणार आहेत. सुखा आणि ओला कचरा भरल्यानंतर एकशे वीस दिवसात त्याचे खत तयार होते आणि हे खत शेतीसाठी उपयुक्त आहे. नाडेप कंपोस्ट आणि गांडूळ खत खड्ड्यांचे महत्त्व शेतकऱ्यांना पटवून देण्यासाठी हे अभियान अत्यंत उपयुक्त ठरेल. जिल्ह्यातील सर्व तालुक्यात आजपासून या अभियानाची सुरुवात झालेली आहे. घरच्या सुक्या आणि ओल्या खत कचऱ्याचे व्यवस्थापन घरच्या घरी करता येतं. अजितदादा देसाई यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की गावामध्ये हॉटेल व्यवसायामधून मोठ्या प्रमाणात घनकचरा निर्माण होतो. नाडेप सुविधामुळे या कचऱ्याचं व्यवस्थापन प्रभावीपणे करता येईल. प्रतिनिधी कौतुक नागवेकर.